नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? फेसबुकवरून पैसे कसे कमवावेत या सिरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एका अतिशय महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहे. मागील काही दिवसापासून बऱ्याच लोकांना असा प्रॉब्लेम येतोय की त्यांच्या प्रोफाईलवरती किंवा त्यांच्या पेजवरती तुम्ही आत्ता काही तुमच्या मॉनिटायझेशन टूल्समधून पैसे कमवू शकत नाही अशा पद्धतीचा मेसेज यायला सुरू झालेला आहे आणि त्यामुळे लोकांना समजत नाही की नक्की हे कशामुळं होते किंवा काय होते. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की हे कशामुळं होते आणि याचं सोल्युशन काय आहे. चला तर मग बघूयात. मित्रांनो, तुम्ही माझ्या इकडे बघू शकत असाल की अशा पद्धतीचा एक तुम्हाला इकडे एरर आलेला दिसेल. तुमच्या पेज असेल, तुमचं प्रोफाईल असेल, त्याच्यामध्ये एक अशा पद्धतीचं नोटिफिकेशन येतं पहिल्यांदा आणि हे नोटिफिकेशनवरती जेव्हा तुम्ही क्लिक कराल तर तिकडे तुम्हाला या समोरच्या पद्धतीचा असा एरर दिसेल आणि हा एरर रेड कलरमध्ये आहे. या एररमध्ये जेव्हा तुम्ही व्ह्यूवरती क्लिक कराल, म्हणजे हे जे बटन आहे त्याच्यावरती जेव्हा तुम्ही क्लिक कराल तेव्हा तुम्हाला त्यामध्ये सरळ सरळ मेन्शन केलेलं असेल की हे कशासाठी प्रॉब्लेम झालेला आहे याच्यामध्ये. म्हणजे तुमच्याकडे फॉर एक्झाम्पल पकडून चला की तुमच्या पेजवरती बोनस आहे, तुमच्या पेजवरती ॲड्स ऑन रील आहे, तुमच्या पेजवरती इनस्ट्रीम ॲड्स आहे, अशा पद्धतीचे टूल्स इनेबल्ड आहेत. आणि फक्त हा जो प्रॉब्लेम आहे, तुम्ही जेव्हा इनस्ट्रीम ॲडच्या खाली एक बघितला असाल की we have restricted the ability to earn money, तुमच्या इनस्ट्रीम ॲडच्या खालीच तुम्हाला एक अशी लाईन दिसेल इकडे. तर ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा तुम्ही समजून घ्याल तर याच्यामध्ये ह्या दोन गोष्टी आहेत की एकतर तुम्ही कंटेंट हा डुप्लिकेट वापरलेला आहे, म्हणजे कुणाचा तर कॉपी पेस्ट करून टाकलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तो कंटेंट कॉपी पेस्टचा अर्थ काय होतो की limited originality of content, L O C याला म्हणतात, limited originality of content. Facebook इथं तुम्हाला सांगतंय की हा जो कंटेंट तुम्ही वापरलाय याचा फेसबुकच्या ह्या इकोसिस्टममध्ये कोणताही ॲडिशनल व्हॅल्यू नाही आहे, म्हणजे याचा आमच्या ऑडियन्सला काही फायदा होत नाही आणि हा तुम्ही म्हणजे अल्टर करून वापरलेला कंटेंट आहे, त्याच्यामुळे हे आम्ही एल ओ सी लावतोय, त्यामुळे एकतर पेजला आपल्या प्रॉब्लेम येतो. दुसरी गोष्ट आहे की एखादा व्हिडिओ तुम्ही पोस्ट केला, भलं त्याच्यावरती तुम्हाला कोणी कॉपीराईट कंटेंटचा किंवा त्याच्यावरती कोणी तुम्हाला कोणी स्ट्राईक दिलेला नाही आहे, पण तो व्हिडिओ तुम्ही तीन चार पाच ग्रुपमध्ये शेअर केला तर फेसबुकला ते स्पॅम वाटतं. मग या वेळेला ते काय करतं की तुमचं ॲड्स ऑन रील असेल, म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही ती रील जर शेअर केली असेल तर तुमच्या त्या रील्सला प्रॉब्लेम देतो, किंवा जर तो मोठा व्हिडिओ असेल आणि तो तुम्ही ग्रुपमध्ये शेअर केलाय तर तो तुमच्या इनस्ट्रीम ॲडला प्रॉब्लेम देतो. हे सगळा विषय आहे तो हा जुन्या टूल्सबद्दल आहे. पण हेच जेव्हा जर तुमच्या कंटेंट मॉनिटायझेशन टूल म्हणजे सी एम टीमध्ये जर प्रॉब्लेम दिला तर तो इथे एक तुम्हाला मेसेज दाखवतोय.
की आम्ही तुमची अर्निंग ॲबिलिटी जी आहे व्हिडिओज आणि रील्सवरती रिस्ट्रिक्ट केली आहे, पण तुम्ही टेक्स्ट पोस्ट आणि इमेज पोस्टवरती पैसे कमवू शकताय. म्हणजे जे सी एम टीमधला जो टूल आहे लाईक बोनससारखं, तर ते टूल इनेबल आहे आणि जुन्या टूल्समध्ये पण तो बोनसला तुम्हाला काही त्रास देत नाही, तो तुम्हाला व्हिडिओला रिस्ट्रिक्ट करतोय. तर मित्रांनो, या सगळ्या गोष्टी तुम्हाला जर थोड्या थोड्या याच्यावरती समजल्या असतील तर काळजी करू नका. हा प्रॉब्लेम तुमच्या इथे आलेला असेल तर तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप गाईड करणार आहे. आता फक्त एक लक्षात ठेवा की हा प्रॉब्लेम ज्या दिवशी तुम्हाला आलेला आहे तिथून मागे एक महिना म्हणजे तीस दिवस जो काही कंटेंट तुम्हाला वाटतोय की बाबा हा कंटेंट मी कॉपी पेस्ट केलेला आहे किंवा हा कंटेंटला प्रॉब्लेम राहू शकतो किंवा हा कंटेंट माझा मी इथे इथं शेअर केला, काही जास्त विचार करू नका. सगळा कंटेंट तो तीस दिवसाचा, जर तुमचं लाईव्ह सोडून, म्हणजे तुम्ही फेसबुकवरती लाईव्ह गेलेला आहात आणि तुम्हाला शंभर टक्के शुअरिटी आहे की तुम्ही हा कंटेंट तुमचा स्वतःचाच आहे, तर तो सोडून बाकीचा सगळा कंटेंट तुम्हाला डिलीट करायचा आहे. तुम्ही म्हणाल की मग आता डिलीट केलं मग पुढे काय, आमच्या पेजचं रीच जाईल, मग आमच्या पेजवरती आत्तापर्यंत मिळालेले पैसे गायब होतील, जे काय असेल ते त्याचा काही विचार करू नका, ते प-, सगळं पहिलं डिलीट करा. डिलीट केल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं करायचं काय ते तुम्हाला सांगतोय. फक्त पहिल्यांदा सगळं स्क्रोल डाऊन करून बघा की तीस दिवसात तुम्ही काय काय टाकले, तिकडे रील्स आहेत का, पोस्ट आहेत का, पोस्ट राहून द्या, टेक्स्ट पोस्ट इमेजेस राहू द्या, त्याला काही करू नका. जेवढे व्हिडिओ आहेत ते सगळे व्हिडिओ काढून टाका. ठीक आहे, ही पहिली स्टेप आहे. हे जेवढे व्हिडिओ रील्स असतील ते सगळं काढून टाका. आणि पुढं काय करायचंय ते नीट लक्ष देऊन ऐका. आपल्या फेसबुकवरती एक ऑप्शन असतो, जेव्हा तिकडे पोस्ट करायला तुम्ही जाता तिकडे लाईव्हचा ऑप्शन आहे तुम्हाला, बरोबर. आता याच्यामध्ये दोन गोची आहेत, अडचणी आहेत. आता काही लोक फेसबुकवरती चेहरा न दाखवता काम करतायत, त्यांनी काय करायचं, आणि जी लोक चेहरा दाखवतायत त्यांनी काय करायचं. जे चेहरा दाखवून काम करतायत त्यांना काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्ही फेसबुकच्या कॅमेरासमोर करायचं आहे आणि लाईव्ह बटनावरती क्लिक करायचं आहे आणि तिकडे एक सब्जेक्ट लाईन टाकून तुम्हाला पुढील तीस दिवस रोज किंवा आठवड्यातील तीन दिवस एक दिवसाआड कमीत कमी पाच मिनिट ते जास्तीत जास्त दहा मिनिट त्या पेजवरून किंवा त्या प्रोफाईलवरून तुम्हाला लाईव्ह जायचं आहे, म्हणजे लाईव्ह स्ट्रीम करायचं आहे. इकडे जे ऑप्शन दिसतोय तुम्हाला लाईव्हच्या बटनावरती क्लिक करा. आता प्रत्येकाला लाईव्ह जाणं तर माहीत आहे, ते मी काही तुम्हाला एवढं इन डिटेल सांगू नाही शकत आहे. पण तुम्ही म्हणाल की आता आम्ही चेहरा न दाखवता काम करतोय, मग आम्ही काय करायला पाहिजे? तर तुम्ही काही करायचं नाही. जी एखादा हायवे असेल, एखादा मस्त रसाचं तिथं गुऱ्हाळ आहे फॉर एक्झाम्पल पकडून चला, किंवा एखादं छान चहाची टपरी आहे, तिथं बसा, फेसबुकला लाईव्ह करा. रस्त्यानं जाणं येणारी माणसं असतील, रस्त्यानं जाणं येणारी वाहनं असतील, दिसू देत, काही प्रॉब्लेम नाही. फक्त एक काळजी घ्या की ज्याच्यामुळं कुणाचं म्हणजे नाही का जी काय ऑब्जेक्शनेबल एखादी गोष्ट असेल ती लाईव्ह कॅममध्ये आणू नका. म्हणजे गजबजला जे एरिया असेल, भाजी मार्केट असेल, अशा गोष्टी फिरून दाखवा की जे लोकांना छान वाटेल. एखादं मंदिर असेल तर मंदिरामध्ये तुम्ही दर्शन करा आणि चार चार मंदिराचं थोडंसं शूट करा एक पाच सात मिनिटाचं. अशा पद्धतीनं जर तुम्ही काम केलात तर तुमच्या पेजचं जे रिस्ट्रिक्शन आहे ते पुढील तीस दिवसामध्ये ते पंचेचाळीस दिवसामध्ये शंभर टक्के निघून जाण्यास तुम्हाला हेल्प होणार आहे. हा व्हिडिओ स्टार्ट टू एंड तुम्ही आत्तापर्यंत बघितला आहे. हा मराठी माणूस तुमच्या हक्काचा आहे. ह्याच्यावरती काही तुम्हाला क्वेरी असेल तर तुम्ही खाली कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्हाला काय स्क्रीनशॉट मला पाठवायचं असेल तर फेसबुकवरती Shahaji Garande व्हिडिओ सर्च करा, मला इनबॉक्सला मेसेज करून ठेवा. मराठी माणसाच्या हक्काचं हे channel S G tech videos याला सबस्क्राईब करायला अजिबात मागे पुढे बघायचं नाही. शेअर करत राहा, ज्यांना याची गरज वाटते त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचला पाहिजे. आणि जर काही प्रॉब्लेम असेल तर मी तुमच्या सोबतच आहे. भेटू लवकरच नवीन विषय, नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय महाराष्ट्र.